नमस्कार मैत्रिणींनो, मी नेहा. मी माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अस्तर आणि ब्लाऊज पीस कसं कटिंग करायचं, कधी कधी काय होतो ब्लाऊज कपड्याला एका साईडचा काठ मोठा असतो. इथे बघा मी दाखवते बघा, हे बघा या कपड्याला बघा इथे मोठा काठ आहे आणि एका बाजूला छोटा काठ आहे. तर मोठा काठ कुठल्या बाजूला घ्यायचा, पाठीमागे घ्यायचा का हाताला घ्यायचा, हेच मी आज या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बघा हा ब्लाऊज कपडा आहे, हा साडीतून कटिंग करून घेतलेला आहे मी आणि हे मी अस्तर घेतलेलं आहे बघा. आणि ह्या अस्तरवरती बघा मी पेपर पॅटर्न ठेवून, हे चौतीस साईजचं ब्लाऊज आहे, चौतीस इंच साईजचं, हे मी पेपर मॅट पॅटर्न ठेवून मार्किंग करून घेतलं आहे बघा अस्तरवरती डबल फोल्ड अस्तर घेऊन. तुम्हाला जर चौतीस इंच साईजचा जर पेपर कॅ कटिंगचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तो बघून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल मी हे कसं कटिंग केलेलं आहे ते. हे बघा इथे बघा मी जे मार्किंग करून घेतलेलं आहे त्या मार्किंगवरूनच मी सर्व पार्ट कटिंग करून घेत आहे बघा. या पद्धतीने जसं मार्किंग आहे त्याच पद्धतीने जराही कमी जास्त न करता मी कटिंग करून घेत आहे बघा. माझ्या चॅनलवरती सर्व साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न, पेपर पॅ पॅटर्न कसं कटिंग करायचं याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते बघून घ्या. आणि तुम्हाला जर माझी कटिंगची पद्धत, शिव शिवायची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हे बघा मी जसं मार्किंग केलेलं आहे तसंच मी अगदी काळजीपूर्वक कटिंग करून घेत आहे, जराही इकडे तिकडे न करता जसं मार्किंग आहे त्या मार्किंगवरूनच मी सर्व पार्ट कटिंग करून घेत आहे बघा. ते बघा मी योगपट्टी कटिंग करत आहे. हे जे ब्लाऊज मी कटिंग करत आहे ते कस्टमरचं ब्लाऊज आहे. कस्टमरच्याच ब्लाऊजचे मी तुम्हाला व्हिडिओ टाकत असते, कस्टमरचेच ब्लाऊज असतात माझ्याकडे, तेच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत असते. बघा मी कटोरी कटोरी बघा तिरकी लावलेली आहे, तिरकी ठेवायची कटोरी, सरळ रेषेत कधी ठेवायची नाही, उभी किंवा आडवी अशी ठेवायची नाही, तिरकस ठेवायची कटोरी, म्हणजे आपल्याला फिटिंगच्या वेळी काही प्रॉब्लेम येत नाही यासाठी. हे बघा केलेल्या मार्किंगनुसार मी कटोरीसुद्धा कटिंग करून घेत आहे बघा. कटोरी पण आपली झालेली आहे कटिंग करून. आता बघा स्लीव्ज कटिंग करत आहे मी, बाही कटिंग.
ही सहा इंचाची बाही आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या जसे मापाच्यानुसार तुम्ही इथे बाही कटिंग करू शकता, जशी तुमच्या बाहीची उंची असेल त्याप्रमाणे. हे बघा या पद्धतीने झालेली. आणि तुम्हाला जर सविस्तर बाही कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तो जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट बाही कशी कटिंग करायची हे समजेल. मी स अगदी सरळ सोप्या भाषेमध्ये सांगितलेली आहे, नवीन शिकणाऱ्यांसाठी तर लगेच समजून येईल अशा भाषेत मी सांगितलेलं आहे. इथे बघा मी अस्तरवरचे सर्व जे मार्किंग केलेले पार्ट होते ते सर्व कटिंग करून घेतले आहेत. आणि इथे बघा बाहीचा मी मागचा मुंडा आणि पुढचा मुंडा मार्किंग करून घेत आहे, म्हणजे आपल्याला शिवताना शिलाईच्या वेळी प्रॉब्लेम येत नाही, पुढचा मागचा उलटसुलट होत नाही, एकाच बाजूचे हात तयार होत नाही, यासाठी मी हे आत्ताच मार्किंग करून घेत आहे. बघा आपलं हे ब्लाऊज आता अस्तर अस्तर कटिंग झालेलं आहे. बघा आता बघा इथे मी ब्लाऊज कपडा घेतलेला आहे. हे बघा या साईडला बघा या साईडला बघा छोटा काट आहे, म्हणून मी बघा जेवढं माझं माप आहे छातीचं माप जसं ज जे आपण अस्तर कटिंग केलेलं आहे ना ते ठेवून बघायचं आपण एकदा, ती आपल्याला घडी पुरते काय त्यानुसारच घडी टाकायची आहे. उगाचच कपडा आहे म्हणून किती पण घेऊन तो कटिंग करून टाकायचा नाही, कधीतरी जर आपल्याला पुढे काही प्रॉब्लेम आला तर तो आपल्याला वापरता येईल, यासाठी कपडा आपण वाचवून ठेवायचा. बघा या पद्धतीने मी जसे सेट होतात तसे मी पार्ट सर्व ठेवून घेत आहे. बघा हे बघा कटोरी मी तिरकी ठेवलेली आहे बघा या पद्धतीने, आणि अर्धा इंचाचं अंतर ठेवून मी ब्लाऊज कपडा कटिंग करून घेत आहे बघा या पद्धतीने. म्हणजे आपल्याला अस्तर जोडताना कमी जास्त हो होऊ नये यासाठी मी अर्धा इंचाचं अंतर सोडून कटिंग करून घेत आहे. बघा सर्व पार्ट ठेवून सर्व पार्टमध्ये अर्धा इंचाचं अंतर ठेवून मी सर्व पार्ट कटिंग करून घेत आहे. हा बघा जरा ब्लाऊज कपडा आहे तो खूप जरा असा सुळसुळ आहे, त्याच्यामुळे सरकतोय, म्हणून मी काळजीपूर्वक एकावर एक ठेवून ते कटिंग करून घेत आहे बघा या पद्धतीने. आता बघा आपला मागचा भाग कटिंग झालेला आहे. आता आपण पुढच्या भागाचा साईड पार्ट कटिंग करत आहे बघा. तसंच जसं आपण पहिलं कटिंग केलं त्याचप्रमाणे इथे पण अर्धा इंचाचं कपडा सोडून मी कटिंग करून घेत आहे बघा या पद्धतीने. हे बघा साईड पार्टसुद्धा कटिंग झालेला आहे. आता कटोरी कटिंग करत आहे बघा, कटोरी तिरकी ठेवलेली आहे मी बघा, आणि तसंच अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून कपडा कटिंग करून घेतला आहे या पद्धतीने.
हे बघा, कटोरीसुद्धा कटिंग झालेली आहे आपली. आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. त्यासाठी आपण पूर्णपणे कपडा ओपन करून डबल फोल्ड करून घ्यायचा. हा बघा, ह्या साईडला या कपड्याला मोठा व्हिडिओत व्यवस्थित दिसत नाही आहे, पण या साईडला मोठा काट आहे, त्यामुळे तो मी बाहीसाठी ठेवलेला आहे. बघा, तिथे मी बाही ठेवून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने जसं मला जेवढी माझी बाही आहे त्या पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे. इथे बघा, इथे तुम्ही दहा इंचाची सुद्धा बाही कटिंग करू शकता. बघा, जसं तुमचं माप असेल त्या पद्धतीने. इथे बघा, तसंच अर्धा अर्धा इंचाचं अंतर ठेवून मी कपडा बाहीसुद्धा कटिंग करून घेतलेली आहे. बघा, या पद्धतीने बघा, बाहीसुद्धा आपली कटिंग झालेली आहे. आता बघा, इथे आपले सर्व पार्ट कटिंग झालेला. हा पाठीमागचा पार्ट आहे, ही बाही आहे आपल्या दोन्ही, ही कटोरी आहे आणि हा पुढच्या भागाचा साईड पार्ट आहे. आता आपली योगपट्टी कटिंग करायची आहे. तर आता जो ओपन जिथे आपण बाही कटिंग केली होती ना, तिथे बघा डबल फोल्ड कपडा घेऊन तिथेच मी इथे योगपट्टी कटिंग करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने जशी मी ठेवते आहे तशी बघा, हे बघा, अर्धा इंचाचं अंतर ठेवून योगपट्टीसुद्धा मी कटिंग करून घेतलेली आहे. आता योगपट्टीसुद्धा आपली कटिंग करून झालेली आहे. ते आपले सर्व पार्ट अस्तर आणि ब्लाऊज कपडा मेन पार्ट सर्व आपले कटिंग करून झालेले आहेत. आता या ब्लाऊजला शिवताना आपल्याला बारीक सारीक ज्या पट्ट्या लागत असतात त्या आपण उरलेल्या कपड्यातनं काढणार आहेत. आता इथे बघा, आपल्याला सर्वात पहिली कं कंबरपट्टी कंबरपट्टी साधारणतः मी दोन इंचाची अस्तरची कटिंग केलेली आहे आणि ही आहे एक इंचाची, साधारणतः एक इंचाची हुकपट्टी कटिंग करून घेतली आहे मी. इथे बघा, हा जो सरळ हा गळ्याचा भाग जो कटिंग करून आलेला होता तोच मी आयपट्टीसाठी ठेवणार आहे. डबल फोल्ड करून तो मी वापरणार आहे. यासाठी मी जरा चार इंच, साधारण चार इंचाचा असा मी घेतलेला आहे. आणि इथे बघा, जो आता राहिलेला कपडा आहे त्याच्या एका बाजूला मी तिरक्या पट्ट्या कटिंग करणार आहे. इथे बघा, इथे काट आहे म्हणून तो मी भाग ठेवलेला आहे. आपल्याला जर ब्लाऊज शिवताना काही प्रॉब्लेम आला तर त्याच्यासाठी आपल्याला तो वापरता येईल, यासाठी मी तो साईडला ठेवून दिलेला आहे. इथे बघा, इथे मी साधारणतः एक इंच रुंदीच्या अशा मी पा गळ्याच्या पायपिंगसाठी लागणाऱ्या तिरक्या पट्ट्या मी कटिंग करून घेत आहे. बघा, साधारण एक इंचाची आहे. हे बघा, या पद्धतीने अशा मी त्या मोठा आहे त्या म्हणून मी दोनच कपडा दोनच पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर कपडा कमी असेल तर तुम्ही तीन चार कटिंग करून घ्या, म्हणजे त्या पूर्ण गळ्याला पुरतील या हिशोबाने. आता बघा, इथे आपला पूर्ण ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे. त्याच ब्लाऊजमध्ये मी ज्या आता कटिंग केलेल्या पट्ट्या होत्या त्या व्यवस्थित ठेवून दिलेल्या आहेत आतमध्ये आणि असं फोल्ड करून उरलेल्या कपड्याने त्याला बांधून ठेवलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि आपलं हे ब्लाऊज पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. आणि जो हा उरलेला कपडा आहे, जोपर्यंत आपला ब्लाऊज शिवून होत नाही तोपर्यंत आपण फेकून द्यायचा नाही, तो पण त्याच्याबरोबरच ठेवून द्यायचा व्यवस्थित. हे बघा या पद्धतीने. Thank you मैत्रिणींनो.